Impossible thing become possible, it is called God. कुणाला जमलं नाही ते ज्याला जमतं त्याला देव म्हणतात. देव आहे. बसलेल्या सगळ्या माणसाकडे मोबाईल आहेत. भाजीला तेल नाही पण मोबाईल आहे, डोक्याला तेल नाही पण मोबाईल आहे, चप्पल तीन ठिकाणी तुटली पण मोबाईल आहे, अंडरपॅन्ट नाही पण मोबाईल, अंडरपॅन्ट नाही काय मोकळा, कायम रेंज मध्ये, कायम रेंज मध्ये, पण मोबाईल आहे. आता मी तुम्हाला मोबाईल वापरायला प्रश्न विचारतो, आपलं उत्तर चाललंय देव आहे. सॅमसंगचा घ्या, नोकियाचा घ्या, कोणताही घ्या, फक्त रेंज नसताना मोबाईल चालून दाखवा. नाही, मोबाईल कोणत्याही कंपनीचा असू द्या, त्याला रेंजच लागते. तुम्ही कुठेही जन्माला या, चांगलं जगायला पुण्याईच लागते, ती रेंज शिवाय नाही. कोणताही माणूस मोठा व्हायचा असेल तर त्याला तीन गोष्टी लागतात. एक, त्याचं प्रारब्ध उत्तम पाहिजे. दोन, त्याचे प्रयत्न चांगले पाहिजेत. आणि तीन, नाही कुणाचा तरी आईबापाचा का होईना आशीर्वाद पाहिजे. माणूस मोठा होऊ शकत नाही. काय माणसं म्हणते आम्ही मोठे झालो, बरळू नका काही नाही. रिक्षा चालवणारा शेठ होऊ शकतो, शाळेत दप्तर नसणारा नगरसेवक होऊ शकतो, सासरे दुसऱ्याच्या घरी भांडे घासणारी मुलगी महापौर होऊ शकते. का? तीन गोष्टी पाहिजेत. एक, प्रयत्न चांगले पाहिजे. देवळात टाकून दिलेली मुलगी पांडुरंगाची भक्त ठरली. हा, असं कोणी म्हणायचं नाही, हे नाही, घमेंड लय दिवस चालत नाही. हो, मोठा व्हायचा असेल तर त्याला रेंज पाहिजे. आता तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये 100 रुपये बॅलन्स आहे. 100 सगळ्या. आयुष्य किती? 100. आयुष्य किती? 100. 50 गेले झोपेत, किती राहिले? मग 50 आपले बोगसच गेले ना. WhatsApp, TikTok, PUBG, message, YouTube. आता शिल्लक बॅलन्स किती आहे? 50. 50 तर गेला ना बोगस. आता शिल्लक किती राहिला? ए, किती राहिला? बोल, आजारी तुम्ही बोलत जा जोरात. किती राहिला? 50. त्यातले 25 बोगस. नको त्याला फोन. हॅलो हॅलो, कुठे कुठे, आवाज येत नाही का? थांब थांब, झाडावर चढलो, रेंज यायला. चड्डी गुतली झाडाला, दोन मधली एकच चड्डी राहिली, गेलो वर. हॅलो आलो आलो, रेंज मध्ये आलो, कुठे काय का फोन केला का? हा सहज. अरे चड्डी गेली न काय सहज फोन करतो.
हॅलो, जेवला का? झोपला का? उता नाही का? पालथाय बोगस. आणि 80% लोकांनी बोगसच आयुष्य घातलं. आता बॅलन्स किती राहिला? 25. पण त्या 25 मध्ये मोबाईल डिस्चार्ज व्हायला नको ना. आणि आता निम्मे मोबाईल जवळ जवळ डिस्चार्ज. चहा घेता का? राखेल दे. चहा नको, शुगर. मग आता कोणताही मोबाईल चार्जिंग करायला चार गोष्टी पाहिजेत. एक, लाईट पाहिजे. दोन, चार्जर पाहिजे. तीन, पिन पाहिजे. आणि चार, बटन दाबलं पाहिजे. मग ऐका, अनंत जन्माच्या पुण्याईची लाइटिंग पाहिजे, संतांच्या कृपेचं चार्जर पाहिजे, स्वतःच्या प्रयत्नाची पिन पाहिजे आणि नित्य नियमाचं बटन दाबलं पाहिजे. हा मोबाईल, हे मोबाईल वापरणारे काय? हे मोबाईल वापरणारी माणसं पागल असतात. पागलच लोक मोबाईल वापरतात. पागल, घेणं नाही देणं नाही, आखलीचा पत्ता नाही, दोन दोन वायरी कानात घालायच्या, सॉक्सचा असा घाण वास. सॉक्स घातलेल्या माणसा शेजारी जेवायला बसा तुम्ही, नक्की वाटतं गटारामुश आहे आज. काय ते कानात वायरी, ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत चढलं परत. पागल असते. एक तर लघवीला गेलं आणि मोबाईल आला, मग चैन तर खोलावा का नाही? ही मोबाईल वापरणारी आणि हे मोबाईल वापरणाऱ्या माणसांना झोपा नाही. यांना निद्रानाश नावाचा रोग आहे. तुम्ही मोबाईल वापरणाऱ्या माणसाला रात्री किती वाजता फोन करा, जागच. पागल. एकानं बल्बच उडवला होल्डर मधून. पागल. आणि मग ते अश्लील चित्र. आणि पाया पडून सांगतो मोबाईल वापरणाऱ्या कॅमेऱ्यावाल्यांना, आपल्या धर्माबद्दल, आपल्या राजाबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल कधी जर युट्यूबला क्लिपा आल्या तर त्या जाग्यावर डिलीट करीत जा, फॉरवर्डकडे जाऊ नका. आपण खानदान माणसं आहेत. आता आपल्याकडे काय होतं, समजा यांनी 2 तास कीर्तन घेतलं, हे कीर्तन घेतलं आता ह्या कॅमेरेवाले, हे 2 तास नाही टाकीत युट्यूबला. नाही, नाही, नाही. एखादं वाक्य माझं चुकीचं गेलं तेवढंच टाकणार. हा, म्हणजे आपलंच ऐकणार आणि आपल्याच ठोकणार.
मग आपल्या धर्माचं वाटोळं बाहेरच्या लोकांनी नाही केलं, आपलीच मंडळी याला जबाबदार. एखाद्या मूर्ख माणसानं क्लिप टाकली, तुकाराम महाराजांचा खून झाला, टाकणारा विद्वान आहे का? आपण 96 कुळी खानदान माणसं आहेत, तुकाराम महाराजांना बाप मानणारी माणसं आहेत, आपण जागेवर क्लिप डिलीट केली पाहिजे. पण आपलीच मंडळी फॉरवर्ड करते, याच्यावर तुमचं मत काय? आपले 3-3 हजाराचे ग्रुप आहेत. उद्या आपल्या शिवाजी महाराजांबद्दल एखाद्याने टाकलं, शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल एखाद्याने टाकलं तर ते डिलीट केलं पाहिजे. आणि आपली मंडळी ते डिलीट करीत नाही, याच्यावर तुमचं मत काय? आता सध्या इंदुरीकरचं ऐकायचं आणि टिकटॉकला त्याच्याच कॉमेंट्स, टोटल पैसे यांनी कमवायचे आणि इज्जत आपली घालवायची. धर्माला जपा, काय मत आहे तुमचं? धर्माला जपायलाच, जपायलाच. आपला धर्म आहे, आपण जपलंच पाहिजे. का जपायचं नाही? हे 96 कुळी खानदान रक्त आहे. <coughs> हे रक्त आहे, रक्त. तुमचं रक्त 90 पिऊन नासलंय महाराज. तुमचे रक्त गोठले गोठले, बधीर झालं तुमचं रक्त. तुम्हाला अशी लाज बीज नाही वाटत का आपण काय करतोय? हे 96